नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रणिताच्या विश्वात. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र विषय, Brahma Muhurt. Brahma Muhurt ही वेळ फक्त आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीच नाही, तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही अमूल्य मानली जाते. तुम्हाला अशा अद्वितीय आणि महत्त्वाच्या विषयांवर अधिक माहिती मिळवायची असेल तर आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या कुटुंबियांसोबत ही माहिती शेअर करा. आता Brahma Muhurt म्हणजे काय? Brahma Muhurt ही पहाटेची वेळ आहे, जी सूर्योदयाच्या आधी 1 तास किंवा 1.5 तास आधीची असते. साधारणतः ही वेळ पहाटे 3:30 ते 5:30च्या दरम्यान असते. ऋतुमानानुसार वेळेत थोडासा फरक होऊ शकतो. ब्रह्म म्हणजे सृष्टीचा निर्माता आणि मुहूर्त म्हणजे शुभ वेळ. या वेळेला जागं राहणं, ध्यान करणे, अध्ययन आणि आरोग्यासाठी उपयुक्त क्रिया करणं अतिशय शुभ मानलं जातं. ब्रह्ममुहूर्ताचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्ताला शास्त्रांमध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. या वेळेला निसर्गात सकारात्मक ऊर्जा आणि सात्विकता असते. वेद पुराणानुसार या वेळेस केलेले ध्यान, प्रार्थना, जप आणि योग साधना यामुळे आध्यात्मिक प्रगती जलद होते. भागवत गीता, उपनिषद आणि अनेक ग्रंथांमध्ये ब्रह्ममुहूर्ताच्या महत्वाचा उल्लेख आहे. या वेळेस केलेल्या कार्याला 10 पटीने अधिक फळ मिळतं असं म्हटलं जातं. आता बघूया ब्रह्ममुहूर्ताचा वैज्ञानिक दृष्टिकोन. या वेळेस हवामानात ऑक्सिजनची पातळी सर्वाधिक असते, जी शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असते. मानसिक शांती. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस माणसाचा मन सामर्थ्य आणि एकाग्रता सर्वोत्तम असतं. यावेळी अभ्यास, लेखन किंवा कोणतंही मानसिक कार्य केल्यास अधिक फळ मिळतं. शरीर शुद्धी होते. यावेळेस जागं राहिल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. यामुळे पचन संस्था सुधारते आणि शरीर निरोगी राहते. सकारात्मकता वाढते. यावेळेस उठल्याने मन शांत राहते, सकारात्मक विचार येतात आणि दिवस ऊर्जेने भरलेला असतो. आता आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये करण्यासारख्या गोष्टी जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्ताला जागं राहणं आणि योग्य क्रिया करणं फार महत्वाचं आहे. चला आता जाणून घेऊया या वेळेस तुम्ही काय करू शकता. तर पहिलं म्हणजे ध्यान, म्हणजेच मेडिटेशन. मन शांत करण्यासाठी ध्यान अत्यंत उपयुक्त आहे. यावेळेस ध्यान केल्याने आत्मिक शांती मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे प्रार्थना आणि मंत्र जप. ओमचा जप किंवा तुमच्या श्रद्धेनुसार मंत्रपठण करा. यामुळे आत्मविश्वास वाढतो. तिसरं म्हणजे योग आणि प्राणायाम. शरीर आणि मन सशक्त करण्यासाठी योगासने आणि प्राणायाम करा. चौथी गोष्ट कराल ती म्हणजे अध्ययन. अभ्यासासाठी ही वेळ अत्यंत अनुकूल असते. यावेळेस शिकलेले कायम लक्षात राहते. पाचवी गोष्ट, निसर्ग संपर्क. शक्य असल्यास घराबाहेर जाऊन निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करा. ताजी हवा आणि निसर्गाच्या सानिध्यात मन प्रसन्न राहते. सहावी गोष्ट, धार्मिक विधी. यावेळेस देवी देवतांची पूजा, पवित्र ग्रंथांचं वाचन केल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. आता आपण ब्रह्ममुहूर्ताचे फायदे जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस उठण्याचे अनंत फायदे आहेत. पहिलं म्हणजे शारीरिक आरोग्य सुधारतं. यावेळेस पचन संस्था सुधारते, रक्तभिसरण वाढतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. दुसरं म्हणजे मानसिक शांती. दिवसाच्या सुरुवातीला मिळालेली शांती आणि स्थैर्य तुम्हाला ताणतणावापासून दूर ठेवते. तिसरं म्हणजे सकारात्मकता. सकाळी लवकर उठल्याने दिवसभर उत्साह आणि ऊर्जा टिकून राहते. चौथं म्हणजे आध्यात्मिक प्रगती. यावेळेस केलेल्या साधनेमुळे आत्मा आणि परमात्म्याशी नाते घट्ट होते. पाचवी गोष्ट, जीवनशैलीत सुधारणा. ब्रह्ममुहूर्ताची सवय तुम्हाला शिस्तबद्ध जीवनशैलीकडे घेऊन जाते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्रणिताच्या विश्वाला सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. अशा प्रकारच्या विषयांसाठी तुमचं पाठबळ खूप महत्वाचं आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस न झोपण्याची कारणं कोणती? शास्त्रांमध्ये असं सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस झोपल्यास मानसिक थकवा आणि आळस वाढतं. या वेळेस शरीरातील ऊर्जा शोषली जाते, ज्यामुळे दिवसभर कमी ऊर्जा जाणवते. त्यामुळे या वेळेस लवकर उठण्याचा नियम पाळा. ब्रह्ममुहूर्तामध्ये बदल घडवण्यासाठी काही टिप्स देते. जर तुम्हाला लवकर उठायची सवय नसेल तर काही सोप्या टिप्स फॉलो करा. त्यातली पहिली टिप म्हणजे झोपेचे वेळापत्रक तयार करा. दुसरी टिप, रात्री हलकं अन्न खा. मोबाईल किंवा टीव्हीचा रात्री जास्त वापर टाळा. अलार्म लावा आणि ठरवल्यानुसार उठण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त ही वेळ फक्त दिवसाची सुरुवात नाही, तर जीवनाला एक नवीन दिशा देण्याचा योग आहे. लवकर उठून निसर्गाशी जोडले गेल्यास आणि आपल्या जीवनशैलीत सकारात्मक बदल केल्यास आपण अधिक आरोग्यदायी आणि शांती आनंदी जीवन जगू शकतो. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या. धन्यवाद.